नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे सारंग लताबाईला पाणी आणता का असं विचारल्यानंतर लताबाई म्हणते हो आणते ना. लताबाईच्या तोंडून हे शब्द ऐकून कावेरीला इथं प्रश्न पडतो आणि ती आश्चर्यचकितसुद्धा होते. तर लताबाई पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असते आणि ती रडत रडत पाणी घेत असते. त्यावेळेस जानकी तिला विचारते, पाणी कोणासाठी नेत आहे? लताबाई म्हणते, माझ्या लेकीसाठी, माझी लेक चक्कर येऊन पडली. जानकीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत लताबाई रडत असते. तर लताबाईचे हे शब्द ऐकून जानकीला सुद्धा कुठेतरी आश्चर्यचकित वाटायला लागतं. त्यानंतर इथे ऐश्वर्या लताबाईला म्हणते, तू जर असंच करत राहिलीस तर आपला एक दिवस नक्कीच शेवट होईल आणि आपण जे काही केले ते कटकारस्थान सगळं वायाला जाईल. तुझा आणि माझा घरच्यांसमोर काहीही संबंध नाही. जानकी आणि सुमित्रा ह्या दोघीही एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यात पाठीमागून आवाज येतो, ही खोटं बोलते. आता कावेरीला पाहून सुमित्रा मात्र रागवते आणि सुमित्रा कावेरीला प्रश्न विचारते, तुम्ही इथे काय करताय आणि आता ह्या वेळेस आमच्या घरात काय काम आहे तुमचं? यावरती कावेरी म्हणते, माझं थोडंसं जानकीकडे काम होतं. आणि त्यानंतर सुमित्रा आणखीनच जानकीवरती चिडते आणि काय करायचे ते करा असं म्हणून तिला ती टोमणा मारून तिच्या रूममध्ये निघून जाते. जानकी जेवढी परिस्थिती हाताळते तेवढी ती परिस्थिती तिच्या हाताबाहेर जाते. तर इथे कावेरी जानकीला म्हणत असते, हा माफीनामा आहे, ह्यावरती रणदिवे कुटुंबातल्या कुणीही एका सदस्याने सही केली तर ह्यांची शिक्षा थोडीशी कमी होईल. जानकी, मी तुझ्या पुढे हात जोडते, तू कृपया करून ह्या माफीनाम्यावरती सही करशील का असं म्हणत कावेरी गयावया करत जानकीला रिक्वेस्ट करत असते. आणि जानकीला माहिती आहे सयाजीरावांना जर बाहेर सोडवलं तर सयाजीराव पुन्हा काहीतरी कुटाणा करणार ह्याची तिला खात्री आहे.